नमस्कार, मी abamalkar. आपण पाहतात lakshyavedh. गावाल्यानो, आमच्या कोकणातल्या जंगलात वाघ इलो ना की गाववाल्यांका ता बराबर कळता. वाघ दिसलो नाही तरीही लोका म्हणतात की गाव जंगलात वाघ इलेलो आहा आणि त्यांचा बरोबर असता, कारण वाघ कधी ना कधी मग लोकांका दिसता. मग वाघ दिसलो नाही तरी वाघ इलो हा हे कसे जाणतात? तर वाघाच्या अंगात एक प्रकारचो घाणेरडो वास असता आणि त्या वासावरून कळता की वाघ इलेलो. वाघ जंगलात कितीही दडान रवलो तरीही त्याच्या अंगाचो वास काय दडणार नाही आणि तो वास गाववाले बरोबर ओळखतात. मंडळी, मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबाबतही आता तसंच झालेलं आहे. अनेक गोष्टी बाहेर येणार नाहीत, त्या लपून राहतील अशी अनेकांची इच्छा, अनुमान होता, पण त्या गोष्टी आता हळूहळू बाहेर यायला लागल्या. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर या संपूर्ण आंदोलनामागे कोण हेही आता उघडकीस येते. जरांगे यांचे जे सहकारी आहेत त्यांनी तर अगोदरच सांगितलं की या सगळ्या आंदोलनामागे शरद पवार, राजेश टोपे आहेत. त्यांनी ती साक्ष दिलेली आहे, अगदी पत्रकार परिषद घेऊन ती साक्ष दिलेली आहे. हे कमी की काय मित्रांनो, पण आता अजून एक साक्ष पुढे आलेली. ही साक्ष प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षरित्या नक्कीच आहे. आज विधानसभेमध्ये भाजपचे आमदार आशिष शेलार आणि राम कदम यांनी rohitpawar, जे शरद पवार गटाचे आमदार आहेत, त्यांच्यावर गंभीर आरोप केले. devendrafadnaviसांना या महाराष्ट्राच्या मातीत गाडणार, फडणवीसांसारखे महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही 3 मिनिटात संपू अशी धमकी देण्यात आली आणि त्यावरून प्रचंड गदारोळ झाला. ब्राह्मणांना 3 मिनिटात संपून टाकू ही धमकी योगेश सावंत अशा एका तरुणाने दिली होती आणि तो जरांगेचा कार्यकर्ता आहे, जरांगेंचा कार्यकर्ता आहे असं उघडकीस आलेलं. त्यावरून सांताक्रूज पोलीस ठाण्यामध्ये योगेश सावंत यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात आला आणि तो FIR दाखल झाल्यानंतर योगेश सावंत यांना अटक करण्यात आली.
पण मित्रांनो, जो आरोप राम कदम आणि आशिष शेलार यांनी केलेला आहे त्यानुसार योगेश सावंत याला सोडून देण्यात यावं म्हणून शरद पवार गटाचे आमदार rohitpawar यांनी सांताक्रूज पोलीस स्टेशनच्या सिनियर PI यांना फोन केला की तुम्ही त्याला अटक का केली आहे, तातडीने त्याला सोडून द्या, असा आरोप प्रत्यक्ष राम कदम आणि आशिष शेलार यांनी केलाय. राम कदमांनी तर पुढे जाऊन सांगितलं की मी चौकशी केली आणि त्यातून मला ही माहिती मिळाली आहे, सिनियर PI कडून ही मला माहिती मिळाली. आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेस योगेश सावंत अशा प्रकारे धमकी देतो की फडणवीसांना महाराष्ट्राच्या मातीत गाडणार, फडणवीसांसकट सगळे ब्राह्मण आम्ही 3 मिनिटात संपवून टाकू, अशी ज्यावेळेस धमकी दिली जाते तेव्हा ती अक्षरशः फार मोठी धमकी आहे. लोकशाही पद्धतीने, संविधानात्मक पद्धतीने devendrafadnavis हे निवडून आलेले आहेत. संविधानिक पद्धतीने ते आज उपमुख्यमंत्री आहेत आणि तरीही त्यांना अशा प्रकारची धमकी दिली जाते. आणि इतकंच नाही तर संपूर्ण ब्राह्मणांना 3 मिनिटात संपवू अशी ज्यावेळेस धमकी दिली जाते त्यावेळेस ती प्रचंड गंभीर बाब आहे. ती महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेला मिळालेली धमकी आहे. आणि आतापर्यंत या महाराष्ट्रात सगळे गुणागोविंदाने राहत होते, अशा वेळेस महाराष्ट्र पेटवण्याचा सुद्धा हा त्यामागचा डाव आहे. आणि त्यामुळे ज्या वेळेस योगेश सावंत याच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली त्यावेळेस लगेच FIR करण्यात आलं आणि त्याला अटक करण्यात आली. आता योगेश सावंत याची धमकी काय आहे हे rohitpawar यांना माहित नाही का? rohitpawar हे आमदार आहेत आणि अशा प्रकारे धमकी देणं ही कायद्याच्या दृष्टीने किती गंभीर बाब आहे हे rohitpawar यांना निश्चितच माहिती आहे. पण तरीही rohitpawar पुढे जाऊन तिकडच्या सिनियर PI वर दबाव आणतात, याला नेमकं काय म्हणायचं? याला दोन कारणं असू शकतात. एकतर rohitpawar यांच्या ते जवळचे असू शकतात योगेश सावंत, किंवा दुसरा आरोप जो मनोज जरांगे यांच्या साथीदारांनी केलेला आहे की या सगळ्या आंदोलनाला शरद पवार यांचा पाठिंबा होता. खुद्द devendrafadnavis देखील म्हणाले की स्क्रिप्ट ही शरद पवारांची होती. आणि हे सगळं असताना अशा प्रकारे rohitpawar योगेश सावंत याला सोडण्यासाठी जेव्हा फोन करतात त्यावेळेस ती बाब अतिशय गंभीर असते.
आणि ती बाब आज प्रत्यक्ष विधान भवनात मांडण्यात आली. इतकंच नाही मित्रांनो, तर त्यावेळेस हेही स्पष्ट करण्यात आलं की नेमकं याच्या मागे कोण आहे, योगेश सावंत आणि rohitpawar यांचे संबंध काय आहे हेही शोधून काढा अशी मागणी करण्यात आली. आणि त्या मागणीनंतर मित्रांनो योगेश सावंत याबाबत सगळी चौकशी करण्यात येईल हे स्पष्ट करण्यात आलं. मंडळी, हे प्रकरण दिसतंय तितकं साधं सोपं सरळ नाहीये. यात अनेक कांगोरे आहेत आणि ज्या वेळेस याची इत्थंभूत चौकशी होईल त्यावेळेस मित्रांनो यातील सत्य काय जे आहे ते बाहेर येईलच. पण या निमित्ताने एक गोष्ट अधिक स्पष्ट झाली की ही स्क्रिप्ट जे फडणवीस म्हणतात त्याप्रमाणे ही स्क्रिप्ट शरद पवारांची आहे का, त्यावर अधिक प्रकाश पडला की हो, कदाचित ही स्क्रिप्ट शरद पवारांचीच असू शकेल. कारण जो व्यक्ती ब्राह्मणांना 3 मिनिटात संपवण्याची भाषा करतो त्याला सोडून द्या म्हणून rohitpawar पुढे येतात, अशा वेळेस ही नक्कीच गंभीर बाब असते. असं म्हटलं जातं की हा जो योगेश सावंत जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस मीडिया सेलचा कोणीतरी पदाधिकारी आहे. इतकंच नाही तर तो बारामतीला राहतो, म्हणजे बारामती हे त्याचं रेसिडेन्शियल भाग आहे. याचा अर्थ काय आहे की कुठेतरी हे सगळं प्रकरण शरद पवार यांच्याशी जोडलेलं आहे, जोडलं गेलेलं आहे किंवा जोडणार आहे, आणि ती या सगळ्या प्रकरणातील गंभीर बाब आहे. आता rohitpawar यांनी नेहमीप्रमाणे त्याचा इन्कार केला की तुम्ही त्या कार्यकर्त्यांना कशाला पकडता. हे कार्यकर्ते जे मारण्याची भाषा करतात, मारण्याची थेट धमकी देतात, ते कार्यकर्ते आणि त्याचं समर्थन rohitpawar करतायत. असो, बघूया काय होतं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.